हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडे अकरा वाजलेले आहे आणि आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे आठ जानेवारी. म्हणजे तुम्हाला वार टायमिंग सांगितलं की समजतं की कुठल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सगळ्या कामापासून फ्री झाले, म्हणजे कपडे वगैरे मशीनला लावलेले आहेत, कपडे धुण्याचं काम होत आहे आणि किचनची कामं आवरलेले, जेवण खाणंही झालेलं आहे. तर आता आम्ही कुठल्या कामात लागलेलो आहोत, तर मी हे स्टँड मागवलेले आहे ऑनलाईन, म्हणजे ॲमेझॉनहून मी हे मागवलेलं आहे. तर तीन चार दिवसा अगोदरच मी ऑर्डर केलेलं होतं, कारण मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं की डबे वगैरे, जसं हार्पिकचे डबे आहेत, निरम्याचे डबे आहेत, साबण आहे, हे सगळं कुठं ठेवायचं, म्हणजे बाथरूममध्येही काही स्टँड नाही आहे किंवा काही बनवलेलं नाही आहे आम्ही की त्यावरती डबे वगैरे ठेवता येईल. मग काय होतं आहे ना, त्या खिडकीत एक डब्बा, इकडे एक डब्बा, तिकडे एक डब्बा असं होत आहे, घरभर ते डबे डबे दिसत आहेत. म्हणून मी स्टँड मागवलेला आहे. पण हे स्टँड जे आहे ना जुडवून आलेलं नाही, म्हणजे असं सगळं ओपन आहे. तर आता इकडे दिनेश जे आहे ना जुडवाजुडवी करत आहे. तर कशा पद्धतीने करायचं ते बघितलं अगोदर, म्हणजे किती दिलेलं आहे की नाही, पण काही दिलेलं नव्हतं कुठे, म्हणजे त्या पेपरावरती काही दिलेलं नव्हतं. तर दिनेश इकडे मनानंच हे स्टँड जुळवत आहे. काही तितकं कठीण नाही आहे, सोपंच आहे. पण कशा पद्धतीने म्हणजे अगोदर आपल्याला समजायला पाहिजे ना, एक वेळा समजला की व्यक्ती तो करायला लागतो. आणि तसं तर दिनेशचं यामध्ये डोकं चालतं, माझं चालत नाही, मला थोडंसं म्हणजे समजायला थोडासा वेळ जास्त लागतो. तिकडे दिनेश जुडवत आहे, म्हणजे एक कप्पा जे वरच्या साईडचा आहे ते दिनेशने इकडं जुळवलेलं आहे. आणि जे आहे म्हणजे फक्त दोन कप्प्याचंच मी मागवलेलं आहे. मला म्हणजे जसं स्पेस आपला आहे, जितकी लांबी रुंदी आहे त्या हिशोबाने मी मागवलेलं होतं. म्हणजे वॉशिंग मशीनच्या मागच्या साईडला जिथं बेसिंग आहे तिथं मला हे ठेवण्यासाठी लागणार होतं, आणि जास्त मोठं मी घेतलं तर तिथं व्यवस्थित बसत नव्हतं, म्हणून मी छोट्या साईजमध्येच मागवलेलं आहे. तर इकडे सगळे स्टीलचे पाईप आहेत, छान आहेत. म्हणजे आता पाणी वगैरे पडलं तर जंग लागण्याची भीती नाही आहे, कारण आपण लोखंडी घेतो किंवा आपण लाकडी वगैरे घेतलं तर पाणी पडलं म्हणजे पाण्याच्या ठिकाणी ठेवायला जमणार नाही आहे ते. पण हे स्टीलचं आहे, छान आहे, म्हणजे क्वालिटी पण छान आहे. तर इकडे दिनेशने दुसरा कप्पाही जोडलेला आहे आणि आता तिथं बसतं की नाही ते बघायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की थोडंसं जे आहे ना हे रुंदीमध्ये जास्त वाटत आहे, आता तिथं बसेल की नाही तेच विचार मी करत आहे. याला अशा पद्धतीने चार चार जी स्टीलचे पाईप आहेत ना, चार चार लावायचे आहेत. तर झालेले स्टँड रेडी. म्हणजे अगोदर खूप पाईप पाईप वाटत होते, जेव्हा आम्ही हे सगळं जुळवलं ना तेव्हा <laughs> एकदम छान वाटत होतं, म्हणजे पाईप तितके दिसतच नव्हते. तर झालेले अशा पद्धतीने आहे, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर साईडला जे आहे ना प्लास्टिकचे आहेत आणि आतमध्ये जे पाईप दिलेले आहे ते स्टीलचं आहे, छान आहे, क्वालिटी छान आहे, मजबूत आहे. तर इथं जे आहे ना इथं ठेवायचं आहे मला, इथं जी स्पेस आहे थोडाफार इकडच्या साईडला सिलेंडर आहे आणि इकडं वॉशिंग मशीन आहे. जे आतमध्ये स्पेस आहे ना तिथं डब्बे डुब्बे हे आणि ते खूप सारं पडत आहे आणि ते व्यवस्थित वाटत नाही. म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूपच इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे स्टँड वगैरे म्हणजे आपल्याला किचनमध्ये ठेवता येते स्टँड, म्हणजे यामध्ये काहीतरी आपण टाकून यामध्ये भांडे किंवा काही किचनच्या वस्तू ते पण ठेवू शकता. डबे डबे जे छोटे छोटे आहेत ते पण व्यवस्थित बसतात. पण मला इथं ठेवण्यासाठी लागणार होतं सिलेंडरजवळ, म्हणजे जे डबे आहेत जसं हार्पिक आहे, आता म हे वॉशिंग मशीनचे जे आपण रिन वगैरे आणत आहोत हे असे डबे कुठे ठेवायचे, म्हणजे बाथरूममध्ये आपण स्टँड वगैरे बनवून घेतलं तर तिथं व्यवस्थित बसतात, पण काहीच नाही आहे, काहीच व्यवस्था मी केलेली नव्हती अगोदर, त्यामुळेच मी स्टँड मागवलेला आहे. तर तर अगोदर वाटत होतं की इतक्या स्पेसमध्ये हे व्यवस्थित बसणार नाही, थोडंसं रुंदीला जास्त आहे, पण नाही, एकदम लेवल आलेली बघू शकता तुम्ही, एकदम <laughs> व्यवस्थित बसलेला आहे. पण दिनेश आणखीन त्याला खडी बसवत होता, पण खडी बसल्यानंतर ते बसणारच नव्हतं, काही ठेवताच येणार येणार नव्हतं त्यामध्ये, कारण त्याचे जे खाणे आहेत ना ते असे आडवेच दिलेले आहेत. तर आडवंच ठेवलं मी आणि त्यामध्ये एक म्हणजे काहीतरी आपल्याला कार्टून वगैरे ठेवावं लागणार आहे, कारण डब्बे एकदम छोट्या साईजचे आहेत आणि त्या आत सळईच्या आतमधून खाली पडत आहे. तर दिनेशला तेच म्हणलं, फक्त मधल्या कप्प्यामध्ये एक कार्टून वगैरे कट करून अंथरून दे, तोपर्यंत मी कपडे उन्हाला टाकून येते, म्हणजे कपडे धुवायचं काम झालेलं आहे. तर कपडे उन्हाला टाकून येत होते तोपर्यंत दिनेशने इकडे हे जे आहे ना कार्टूनचा एक तुकडा कट करून यावरती टाकलेला आहे, म्हणजे जे हे छोटे डबे आहेत निळचे म्हणजे साबण वगैरे ते ठेवता येतं, खाली पडणार नाही. तर झालेलं आहे स्टँडचं काम. आता आलेलं आहे मी किचनमध्ये. तर एक वेळचं जेवण खाणं तर सगळ्यांचं झालेलं आहे, पण दुपारचं आणखीन आमचं झालेलं नाही आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये मी इकडे बनवत आहे तो दोडक्याची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. म्हणजे आजकाल कसं आहे ना, बाबा गेलेले ताईकडे, त्यामुळे ना मी काय करते मॉर्निंगला काही ब्रेकफास्ट बनवला किंवा वरण भात बनवलं किंवा इडली सांबार काही असं बनवलं तर एक वेळचं जेवण होतं. मग त्यानंतर मी एकदम निश्चिंत होते आणि जे दुसरी कामं आहेत ती आवरत बसते आणि स्वयंपाकाचं राहूनच जातं, कारण माहिती असतं ना मला एक म्हणजे एक मनाला माहिती होतं आपल्या की आता नाही जेवण कोणी करणार नाही इतक्या लवकर, दोनच्या पुढून सगळ्यांचं जेवण होतं. मग तसा विचार करून ही कामं तशीच ठेवते किचनची आणि मग दुपारी सुरुवात करते. तर आता ते स्टँड वगैरे आम्ही जुडवलं ठेवलं, ते डबे वगैरे ठेवली मी, ती सगळी कामं आवरले, कपडेही उन्हाला टाकले, ही सगळी कामं झालेली आहेत. आता परत मी किचनमध्ये आलेली आहे. मग असं केल्यानं काय होतं ना दररोज तर खूप सारा वेळ यामध्ये जात आहे, म्हणजे काही एक्स्ट्रा कामं करायचं तर होत नाही आहे, कारण जे रेग्युलर कामं आहेत तेच आपण आवरत आहोत. मग त्यानंतर परत मी स्वयंपाक बनवते, मग परत जेवण, मग परत ती भांडे, <laughs> मग त्यामध्येच वेळ जात आहे. जे आपलं स्वयंपाक आहे ते मॉर्निंगला झालं ना खरंच आपली काहीतरी एक्स्ट्रा कामं करायला थोडासा वेळ आपल्याला जास्त भेटतो. तर विचार तर मी भरपूर करते, पण दररोज आणखीन तसंच, म्हणजे व्यक्तीच्या मागे काहीतरी प्रेशर असलंच पाहिजे. म्हणजे कसं असतं ना दररोजचं, बाबा घरी असले ना बाबा लवकर जेवण करतात आणि बाबांना भाकर भाजी भात हे सगळं लागतं. मग त्यांच्या निमित्ताने मी पूर्ण स्वयंपाक बनवते मॉर्निंगलाच, मग नंतर मला वेगळं बनवावं लागत नाही आणि जी एक्स्ट्राची कामं आहेत ते माझी होत असतात. पण आजकालचं रुटीनच मी चेंज करून टाकलेलं आहे, पण बदलाव आणावंच लागणार आहे, जमणार नाही असं. तर इकडं बघू शकता सगळ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि घाईगडबडीत तेल थोडंसं जास्त पडलेलं होतं कढईमध्ये, ते मी परत काढलं. आता यामध्ये म्हणजे तेल जसं गरम झालं यामध्ये मी मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये हिरवी मिरची. हिरवी मिरची एक दोन मी बारीक कट करून घेतली, म्हणजे अगोदर आतमधून नंतर मी अशी कट केलेली आहेत एकदम बारीक बारीक परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी हे जी दोडक्याच्या फोडी आहेत आणि कोथिंबीर ते एकत्रच टाकलेले आहे. यामध्ये आणखी मी मसाले टाकलेले नाहीत, अगोदर मी फक्त ह्या दोडक्याच्या फोडी टाकून परतून घेतलेला आहे. अशा पद्धतीने भाजी बनवली. आपली रेग्युलरच भाजी खूप छान टेस्टी बनून तयार होते, म्हणजे फोडणीचा टेस्ट यामध्ये छान उतरला जातो. जसं की या दोडक्याच्या फोडी छान सॉफ्ट व्हायला लागलेल्या आहेत तेव्हा मी यामध्ये टाकलेत मसाले. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. परतून घेतलं. सुके मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे जेही भाजीचा टेस्ट असतो ना ते मसाल्यामध्ये असतो. मसाले व्यवस्थित भाजले ना भाजी खूप छान टेस्टी बनते. नंतर मी टोमॅटो टाकला, परतून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जसं रस्सा भाजी म्हणतात ना तशी भाजी मी बनवत आहे. नंतर मी चवीपुरतं मीठ टाकलं, मसाला टाकलेला आहे, मिक्स केलेला आहे आणि भाजी शिजत ठेवलेली आहे. भाजी तिकडच्या बर्नरवर शिजत आहे तोपर्यंत मी भाकरी करून घेते. खूप लेट झालेला आहे, म्हणजे आज ही ती कामं खूप सारी काढली मी, त्यामुळे मला थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे आता टायमिंग दोन तरी वाजलेलेच आहे. दिनेश गडबड करत आहे, मग मी लवकर स्वयंपाक कर म्हणजे पप्पाला टिफिन घेऊन जायचं आहे. तर इकडं पीठ अगोदर मी चाळून घेते, तोपर्यंत तवाही गरम करायला ठेवलेला आहे. म्हणजे मी भाकरी कशा पद्धतीने बनवते प्रत्येक वेळी शेअर करत असते, कारण आपल्या घरी प्र जास्त प्रमाणात भाकरी बनतात. चपाती खूप कमी मी बनवत असते, कारण चपातीची तितकी आवड नाही आहे, सगळ्यांना ज्वारीची भाकरच आवडते. तर इकडं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत तवा पण गरम झाला आणि दुरडीमध्ये एक भाकर होती रात्रीची, ती काढून ठेवलेली आहे. दुरडी रिकामी करून घेतली आणि तोपर्यंत दिनेशला इकडं ताक करायला सांगितलेलं आहे. म्हणजे यावेळीमध्ये घाई गडबड खूप आहे, म्हणजे ते स्टँड वगैरे आलं ना तेच आम्ही जुडवत आणि त्यामध्ये सगळं म्हणजे ते सेटिंग करत बसलो, त्यामुळे थोडासा मला लेट झालेला आहे. नंतर कपड्यांचंही राहिलेलं होतं ते पण झालं. तर असं होतं कधी कधी असं. तिकडे भाजीकडे माझं लक्ष आहे, म्हणजे भाजी अधूनमधून मी परतत आहे, खाली बुडाला चिटकू नये. तर कमी गॅसवरती भाजी मी झाकून ठेवलेली आहे परत. आणि इकडं भाकर मी थापून घेते, तोपर्यंत लोखंडी तवा पण गरम झालेला आहे. दिनेश ताक करत आहे पण काही भेटत नाही आहे. एक इथं असतं तर एक तिकडं असतं, म्हणजे रवी एक ठिकाणी, तांब्या एक ठिकाणी. <laughs> काही मुलांना भेटत नाही, ते सांगत आहे की तिथं रवी आहे, तिथं तांब्या आहे, पाणी टाक आणि रवीनं हलवून घे, म्हणजे ताक कर तोपर्यंत, कारण लेट तर झालेलाच आहे. आणि इकडं बडबड बडबड आमची चालूच आहे, म्हणजे दिनेशचं काहीतरी असतं, <laughs> मी काहीतरी सांगत असते, चलत असतं आमचं दिवसभर बडबड बडबड, जोपर्यंत की दिनेश घरी आहे तोपर्यंत. मग दिनेश गॅरेजला गेला की मग शांतपणे मी माझी कामं आवरत असते. तर इकडं भाकर मी टाकलेली आहे तव्यावरती, पाणी फिरवून घेतलं आणि पटकन भाकर पलटून घेतलेली आहे. तशाच पद्धतीने मी दुसरी भाकर थापून घेत आहे. म्हणजे भाकर तितकी काय माझी जाड म्हणजे थोडीशी <laughs> सॉरी पातळ राहत नाही जास्त, थोडीशी जाडच भाकर मी करत असते. आणि इकडं भाजी पण बनवून तयार झालेली आहे. दिनेशला म्हटलं तोपर्यंत टिफिनही म्हणजे घे, टिफिनमध्ये ताक वगैरे घाल, भात वरण भाजी. म्हणजे दिनेश इकडं तोपर्यंत टिफिनमध्ये सगळं काढेल, तोपर्यंत मी आणखीन एक भाकर बनवून घेते आणि टिफिन पॅक करून देते. म्हणजे दिनेशचं जेवण खाणं झालेलं आहे, तो जाण्यासाठी रेडी आहे, फक्त मलाच आज थोडासा लेट झालेला आहे. इकडं दुसरी भाकर मी करून घेतलेली आहे आणि वाटीमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. म्हणजे भाजी आता बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी भाजी बनलेली आहे. तर अगदी पंधरा मिनटामध्ये मी भाजी आणि भाकरी बनवून तयार केलेल्या आहेत. म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आपण अगोदर विचार खूप करतो की लेट झालेला आहे, आता कधी बनणार, पण काही नाही, सुरुवात करायची, सगळी कामं आपली झटपट आवरली जातात. सुरुवात करण्या अगोदरच विचार येतो आपल्याला. तर इकडं भाकरी मी बनवलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी आणखीन दोन भाकरी बनवणार आहे. जास्त बनवलं खपत नाही आहे. दिनेशही मनात आल्यासारखं आहे, फक्त वरण भात आवडतं दिनेशला, जास्त हे ते खायला आवडत नाही आहे, म्हणून मी कमीच भाकरी इकडं केलेल्या आहेत. आणि तोपर्यंत दिनेशने टिफिन पण भरलेला आहे. तर दिनेश गेलेले आहे गॅरेजला आणि मी लागलेले माझ्या कामात. आणि इकडे शेरूची नखरे बघा. तुम्ही विचारत होता की ताई शेरू दिसत नाही आहे, तर शेरू आहे पण अगोदरसारखं घरी राहत नाही आता, मनात आल्यासारखं आहे, कधी येतो कधी येत नाही. तर चपाती टाकलेली आहे, तेही नखरे त्याची, चपाती खात नव्हता, ते वरती किडे हिंडत होते तर त्याला धरायचं हे करत होता. तर शेरूचं वेगळाच नाद असतो. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे नऊ जानेवारी. आणि मी इकडं बनवत आहे चपात्या, म्हणजे कणिक मळून ठेवलेली आहे मी थोडीशी जास्त प्रमाणात. आणि आज थोडंसं मी दुखी आहे. तुम्ही म्हणतही असता की ताई दुखी होऊ नको, नाराज होऊ नको, तर मलाही बघा नाराज व्हायला आवडत नाही. असं वाटतं की सतत हसत राहावं आणि सगळे आपल्या घरचे हसत राहावं, सगळे छान राहावं. आणि तसंच आहे, सगळे छान आहेत, आनंदी आहेत. फक्त दुःख इतकंच आहे की मुलं दूर जात आहेत. म्हणजे जेव्हा दीपक गेला त्यावेळेस माझी काय अवस्था झाली होती तुम्ही बघितलेला आहे. आता दिनेश पण जायचं म्हणतो, मग मला दुःख किती वाटेल. म्हणजे दीपक गेला तेव्हा तितकं मला अवघड वाटलेलं नाही, कारण दिनेश होता. आता दिनेश पण जायचं म्हणतो, आता मी कसं एकटी राहणार घरामध्ये. तुम्ही बघता दिनेशचे पप्पा सकाळी गेले तर रात्रीच घरी येतात, बाबांचंही तसंच आहे. आणि आता दिनेशचा जरा सतत चालू असतात, म्हणजे गॅरेजला जातो म्हणजे पप्पाकडे मम्मीकडे दोघाकडे त्याच्या जरा चालू असतात आणि छान वाटतं मला पण. आता हा पण म्हणत आहे मम्मी मी जाणार आहे, म्हणजे बिदरला जाणार आहे, तिकडं म्हणतो कॅम्प आहे आणि त्या कॅम्पवरती तीन महिन्याचा कोर्स आहे आणि मी तिकडं जाणार आहे. नको म्हणत आहे, पप्पा पण नको म्हणत आहेत, पण कुणाचंही ऐकत नाही आहे, त्याला जायचंच आहे. मला खूप दुःख वाटत आहे की आता दिनेश आहे तितकं छान वाटत होता, तो पण गेल्यानंतर मग मी कशी राहणार, मी एकटी, मी विचार करत आहे आणि तेच दुःख आहे माझ्या मनामध्ये. तुम्ही म्हणतही होता की मुलांना काय करायचं आहे करू दे, ते काय शिकायचं आहे शिकू दे, कारण मुलांचं भविष्य होतं. तुमचं बरोबर आहे, पण थोडंसं दुःख मला वाटणारच आहे. जेव्हा मुलं आपल्यापासून अशी दूर जातात ना त्यावेळी दुःख खूप वाटतं, का कारण कधीच मुलं माझ्या डोळ्याआड गेलेले नाहीत. म्हणजे जसं आपण पाहुण्याच्या घरी पाठवतो, म्हणजे मामाकडे राहायला जातात सुट्टीमध्ये, तसं काहीच नाही, कारण माझं माहेर गावातच होतं, त्यामुळे ना कुठंच गेलेले नाही आहे ते. म्हणजे लहानपणापासून असे मोठे झाले पण आजपर्यंत डोळ्याच्या आड कधीच गेले नाही. दीपक असो दिनेश असो, गेले तरी फक्त त्यांच्या शिक्षणासाठी, म्हणजे बारावी होईपर्यंत कुठंच गेलेले नाहीत. बारावीच्या नंतरच दीपक ही ट्रेनिंगसाठी गेलेला होता, तेव्हाही खूप खूप दुःख झालेलं होतं मला. आणि नंतर दीपकला जॉब पण लागलेली. तुम्ही विचारत होता की ते दीपकला म्हणजे दीपकनं जॉब कशी घेतली, म्हणजे सुरुवात कशी केली होती, थोडक्यात शेअर कर. तर होत आहे ना, एका व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की दीपक म्हणजे अगोदर कशा पद्धतीने तयारी केला आणि ट्रेनिंगला कसा गेला आणि त्यानंतर जॉब कशी मिळाली, म्हणजे त्यानं तुम्हाला पण फायदा होईल. म्हणजे खूप सारे अशी मुलं असतील जे म्हणजे ज्यांना हे जॉब करायचं आहे, कशा पद्धतीने तयारी करायची आहे. तर हो, पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ मी बनवणार आहे की कशा पद्धतीने दीपकनं तयारी केलेली होती आणि आता दिनेश पण तेच करत आहे. तर इकडं मी बनवलेल्या आहेत चपात्या, म्हणजे दिनेशला देण्यासाठी. म्हणत होता काही न्यायचं नाही, तिथं जेवण खाणं सगळं असतं, तरी पण बघा माझं मन राहावे ना म्हणून मी इकडं चपात्या बनवलेल्या आहेत. शेंगदाण्याची चटणी म्हणजे भाजी देत होते पण भाजी नगद म्हणत आहे दिनेश, फक्त चटणी दे मी दही घेऊन खातो असं म्हणत आहे. आणि तिथं जेवण राहतं, चपाती पण नगं म्हणत आहे, तरी पण बघा मी इकडं चपात्या बनवलेल्या आहेत आणि चटणी पण एका छोट्या डब्यात मी काढून घेतलेली आहे. आणि दिनेशसाठीच मी इकडं वरण भात बनवलेला आहे, म्हणजे आमचा गुरुवारचा उपवास आहे, फक्त दिनेशसाठीच बनलेलं आहे सगळं. आणि इकडं दिनेशला मी चपात्या पण पॅक करून देत आहे, म्हणजे थोडासा लेट झालेला आहे. दिनेश म्हणत होता की आठ वाजताच जायचं आहे, त्याच्या मित्राचे फोन पण येत आहेत, पण आता नऊ वाजलेले आहेत. म्हणजे दीप दिनेशला जाऊ द्यायचं अजिबात माझ्या मनात नाही आहे, तरी पण हा ऐकत नाही आहे, जात आहे. आणि तुम्हीही म्हणता की ताई मुलांना जे शिकायचं आहे ते शिकू दे, जे करायचं आहे ते करू दे, त्यांना लाईफमध्ये पुढे जायचं आहे जाऊ दे. तर हो, तुमचं पण बरोबरच आहे ताईंनो. आता आपलं मन थोडंसं असं होतं ना की मुलं, असं वाटतं ना आईला की मुलं आपल्या डोळ्यासमोरच राहावी, पण बघा मुलांच्या भविष्यासाठी त्यांना लांब पाठवावंच लागतं. जसं दीपक गेला तसंच आज दिनेश पण जात आहे. खूप दुःख होत आहे मला. तर असो, मी आज <laughs> रडणार नाही ना तुम्हाला दुःखी करणार आहे. तुम्ही म्हणता ना की तू रडताना बघितलं की आम्हाला पण रडू येतं, तर नाही ताईंनो, मी आज रडणार नाही आहे. तर इकडं मी चपात्या पॅक केलेल्या आहे, चटणी पण दिलेली आहे. सगळं बॅगमध्ये दिनेश इकडे ठेवून घेतला, म्हणजे कालपासूनच बॅग रेडी करत आहे, तेव्हापासून माझ्या डोळ्यातनं धारा जात आहेत. सगळं रात्री सगळं तयारी करून ठेवलं आहे, कारण मॉर्निंगला लवकर जायचं होतं याला. तर आता सगळं बॅगमध्ये घेतलेलं आहे. हा पण रेडी झालेला आहे जाण्यासाठी. तर मी दिनेशला म्हणत आहे की जा, एक दोन दिवस बघ कसं आहे का नाही आणि परत ये, म्हणजे राहू नको तिथं, फक्त बघू नये. तरी पण बघूया आता, मी फोनवर तरी बोलणारच आहे. फक्त दोन दिवस जा आणि तू परत ये, कारण त्याची इच्छा आहे की ते जावं आणि बघावं आणि कशा पद्धतीने ते आहेत ते बघायचं आहे. म्हणून म्हणलं तू जा आणि परत दोन दिवसानं ये, कारण घरात कोणी नाही ते <laughs> मला राहावंसं वाटत नाही. म्हणजे एक टायमिंग अशी होती ना की भरलेलं घर, लहान मुलं, बाबा, दीपकचे पप्पा सगळे घरी राहायचे त्यावेळेत. आणि आता असं झालेलं आहे ना की एकही घरात नाही, सगळे आपापल्या कामाबद्दल सगळे जिकडल्या तिकडे झाले आणि मी एकटीच घरामध्ये असं झालेलं आहे.
तरीही मी तुम्हाला काय दाखवत आहे, तर तुम्ही विचारता ना की दीपक बरं आहे ना, कुठे आहे ना, तर दीपक आता उत्तर प्रदेशला आहे आणि तिथं काय काम चाललेलं आहे, तर हे
तर हे ब्रिज तयार करायचं काम चालू आहे. सगळे मुले इकडे बघू शकता, हे दावे बांधलेले आहेत, परत लोखंडाचे पाईप आहेत, खूप वजनदार आहेत, ते सगळे नेणं आणि पाण्यामध्ये हे ब्रिज तयार करत आहेत. म्हणजे कशा पद्धतीने बनवायचं ही ट्रेनिंग इकडे दीपकला दिली जात आहे.